upnagarlive, आवाज मुंबई उपनगरचा.
सर्वात प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. यावेळी डेकोरेशन हे पद्मनाभ स्वामी साऊथचं टेम्पल आहे, मंदिर आहे. आतमध्ये विष्णूचं दहा दहा अवतारची कथा आहे. आणि आम्ही हे गेल्या पंधरा वर्ष गणपती बाप्पा इथं आपल्याकडे विराजमान होतात. लोकांचं इच्छा पूर्ण होते, नवस पूर्ण होतं. लोक श्रद्धेने लोक येऊन येतात, दर्शन करतात. गेले अकरा दिवस लोक रोज धूमधडाक्यात इथं नवस पूर्ण करण्यासाठी लोक जमतात. लोकांची मागण्या पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात. आणि गेले आम्ही दोन महिने हे सर्व तयारी करण्यासाठी आम्ही सर्व जमतो. सर्व आमचे सर्व श्री स्वामी चॅरिटेबल ट्रस्ट आम्ही एकत्र येऊन सर्व ह्या प्रकारचा उत्सव करतो.
अशा बातम्यांसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. upnagarlive, आवाज मुंबई उपनगरचा.